शेतकरी आज अडचणीत आहे. काल कांदा उत्पादकांनी मालेगाव नाशिक शहरामध्ये आंदोलन केलं. तिथले सर्व मार्केट कमिट्या बंद होत्या. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी आज रस्त्यावर आहे. कापूस उत्पादक हवालदिल झालेला आहे आणि अशा स्थितीमध्ये कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, ही एक प्रकारे शेतकऱ्याची टिंगल आहे. हे थट्टा चाललेली आहे. नेहमी सरकारच्या विरोधी ज्यावेळेस आम्ही भूमिका घेत होतो त्यावेळेस हा भाव मागत होतो आणि आज सरकार भाव देत नाहीये.
कोणाच्या तरी लॅपटॉपचा आवाज चालू आहे, जरा लॅपटॉपचा आवाज म्यूट करा. आणि सभागृहात आपलं कामकाज सोडून दुसरा बघू नका कामकाज.
त्यांना खालच्या सभागृहात जायचं आहे.
हा हा
तर अध्यक्ष महोदय, विषय तातडीचा आहे, महत्वाचा आहे.
हा.
यामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 14,000 13,000 प्रति क्विंटलचा भाव मिळत होता, त्या ठिकाणी आता 7,000 6,500 रुपये प्रति क्विंटलचा भाव आज मिळतो आहे. आज अशी स्थिती आहे की कापूस एकाधिकार योजना बंद झाल्यापासून या ठिकाणी CCIने सुद्धा कापूस खरेदी बंद केलेली आहे. स्थानिक व्यापाऱ्यांनी पण कापूस खरेदीमध्ये हात आखाडता घेतलेला आहे. आणि गिरीश भाऊ, 10 वर्षापूर्वी 7,500 रुपये भाव मिळावा म्हणून 10 दिवस 7,500 रेकॉर्ड आहे ना. मग आता नाही, मी स्टेजवर नव्हतो, मी तर म्हणत होतो की 10 काय 15 दिवस उपोषण कर, मी कुठं सोडवायला आलो होतो.
महाजन साहेब,
माझी
मंत्री महोदय खाली बसा.
खुशामत करत होता. मी म्हणत होतो आमरण
मंत्री महोदय, जुन्या आठवणी सांगायला परवानगी नाहीये, खाली बसा. जुन्या आठवणी काढू नका, चला. हा हा, ते सांगते तुमचं ते.
नाही नाही, हे जळगावचं भांडण नाही, कापसाचं भांडण.
हा बरं, पण मुद्द्यावर या, चला.
तुम्हाला काय माहित कापसाच्या व्यथा काय.
हा हा.
आमच्या गिरीश भाऊंनी आमरण उपोषण केलं होतं आणि म्हणे आमरण उपोषण केल्यावर तब्येत बिघडली तर नाथा बोला म्हणत लवकर माझं उपोषण सोडा, काही करा, गोपीनाथ मुंडेंना बोलवा.
हे पण तुम्हाला दोघांनाच प्रसिद्धी मिळणार अशाने, बाकी कांद्याला मिळू द्या.
नाही जे वस्तू कापसाचा भावाचा प्रश्न आहे.
चला, वादविवाद करू नका. हा हा हा
माझा पाय फ्रॅक्चर झालेला होता, मुंडे साहेब काढतं याच्यामध्ये होते. गिरीश भाऊ रोज येऊन खुशामत करत, तर काही करा, माझा जीव मेटकवटीला आलाय. 6,500 6,000 जण म्हटलं आमरण उपोषण आहे, मरेपर्यंत उपोषण केलं पाहिजे.
हा.
शेतकऱ्यांचा नेता आहे आणि हाच नेता आज मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी बसता. कुठं आहे?
त्या ठिकाणी 10 वर्षापूर्वी 6,000 7,000 रुपये भाव मागणारे गिरीश महाजन आज तुम्ही कुठं आहात? आज शेतकरी मरतोय त्या ठिकाणी टिंगल चालली आहे का? आणि अध्यक्ष महोदय, कांदा उत्पादक 2 रुपये किलो, 2 रुपये किलो काढणीला त्या ठिकाणी मिळत नाही अध्यक्ष महोदय. आणि माझा प्रश्न आहे सरकारला की हा अत्यंत तातडीचा विषय आहे, महत्वाचा विषय आहे. या विषयाच्या संदर्भामध्ये कोणताही विषय महत्वाचा असू शकत नाही. या ठिकाणी तातडीनं सर्व कामकाज बाजूला सारून या ठिकाणी सरकारने चर्चा स्वीकारली पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माझा विषय असा आहे की 289 तुम्ही स्वीकारला पाहिजे.
289 वाचायला पाहिजे का मला? 289 वाचायला पाहिजे.
नुसते आता माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय उत्तर देतील आणि विषय संपेल एवढा गंभीर विषय हा नाही. याची संपूर्ण चर्चा झालीच पाहिजे.
यांना उत्तर कधी द्यायला द्यायचं? डीसीएमला उत्तर द्यायचं.
सभासदांना त्याच्यामध्ये काय सरकार करणार आहे ह्याच्या संदर्भामध्ये निर्णय आलाच पाहिजे. आणि यामध्ये अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की 289 आपण स्वीकारला पाहिजे.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपल्याला याच्यावर काही मांडायचं आहे का? सरकारने चर्चा स्वीकारावी असं मला वाटतं.
सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी अतिशय गंभीर मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे. ही वस्तुस्थिती आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यावर एक मोठं संकट या ठिकाणी आलं आहे. कापसावरही आहे, पण कापसाचं.